तीन गाई, तीन वासरं घेऊन जायले. म्हैस राणी शेतामध्ये आली नाही, आणायला होतं पर वापस गेली. तिला शेडमध्ये बांधून ठेवलंय. गवताची कुटी ती करून टाकली. आलो शेताजवळ, थोडं राहिलं अजून. शेत पण लांब आहे. तांबडी गाय मोरी चालायली, कारवटी तिच्या मागं. दोन गाय धरून धरून घेतल्या आता. मोठ्या गाईला आणि खिलारीला कासरा लावला, ते गेलेच पुन्हा गवसत नाही. बारीक बांध असल्यामुळं चारायला पण लय धानामध्ये जाते, मग तिला कासरा लावलाय. म्हैस ती म्हैसन वासरं पडकामध्ये बांधायचे, तीन गाय धरून चारायच्या. तांबड्या गायची पीठ सारखं पळलेली असती, सारखं पळती, मोरीच असती. संध्याच्या मोरी सोडलं की म्हशीला पडकामध्ये नेऊन बांधायचं. बघ कशी लागली पळायला. आगे चल की. आलो शेताजवळ, तर थोडं राहिले अजून 10-15 मिनिट लागते शेतामध्ये जायला. सोयाबीन ते काढायला आले, पाण्यात संध्या वाळून गेले सोयाबीनचे. कमेंट करून सांगा तुमच्याकडे आले का सोयाबीन काढायला. संध्या पाण्यात ते गळून गेले सोयाबीनचे, रस्त्याने जायला लागले कडनी. सोयाबीन एक एक झाड वाळून गेले समजा, कुठं कुठं पानं पानं राहिले. लाईक करा. वासर गाय मोरी लागली चालायला, चल की. रस्त्याने गवत फुटलंय, ती खायला लागलेत. हे सण वासर खायला लागलेत. बघा तांबडी गायची पीड कशी आहे, तिथं जाऊन सुद्धा थांबत नाही. पडकामध्ये गेले तर थांबती, मनात असलं थांबती, नसा बाबा बांधा तशीच मोरी पळती. लाईक करा व्हिडिओला. बघा कशी पळली तांबडी गाय मोरीच आहे. दोन्ही धरून घेतल्यात. ही मोठी गाय पण लय पळती, गोष्ट नाही. त्या गायला मारती, भीती आहे. ती गाय हिला भीती आहे, त्यामुळे जास्तच पळती. पुन्हा म्हशीला पण मारती गाय. किल्ल्यारी धरून घेतली, किल्ल्यारी पाठीमागून दोघी कासरा लावलेला आहे. तिला सोडलं की मग समजत गायली पुन्हा मारती. जायला घेऊन.